चंदनजी कांबळे हे नाव कोणाला माहीत नाही असं महाराष्ट्रात कोणतं गाव आणि कोणता माणूस नाही. ज्यांची गाणी इन्स्टावर, यूट्यूबवर सुपरहिट,
बसतान आईच्या हातीन जितबाई दिवसा बी वाटती भीती. तिच गजर ग घाली त्याला फुलग चमेली, त्यात ववली अबोली, क्या बात है. तुझा स्वभाव सोन्यावानी ग, तू दिसाया लोण्यावानी.
ज्यांची गायकी सुपर डुपर हिट, ज्यांचे संगीत धमाल आणि त्यांचे शिष्य कमाल, असे संगीताचे महागुरू चंदनजी कांबळे. महागुरू म्हणायला सुद्धा हरकत नाही, कारण ज्यांच्या तालमीतून दिग्गज साजन बेंद्रे,
बोल मैं हलके बजाऊ क्या.
अक्षय क्षीरसागर,
कशी ढेपसी तिला आवडते पेप्सी.
रोमियो कांबळे, अक्षय गरडकर, सोनू साठे, आकाश शिंदे, अमोल सकट, राधा खुडे.
पाहुणा जेवला काय?
गुरुजींना चंदन हे नाव अगदी तंतोतंत जुळून येते, कारण जसं चंदन स्वतः झिजून दुसऱ्यांना सुगंध देत असतो, तसेच गुरुजी स्वतः कितीही अडचणी आल्या, कितीही दुःख आली तरी त्यांनी संगीत, त्यांचं गायन आणि कधी शिष्यांना दूर केलं नाही. म्हणूनच त्यांना एक महागुरू म्हणायला नक्कीच हरकत नाही. तर अशाच एका बाप माणसाची गोष्ट नाही, अशाच एका बाप माणसाची माहिती आपण आज व्हिडिओमधून पाहणार आहोत. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला सुरुवात करूयात. ज्यांचे फॅन अख्खा भारत, अख्खा महाराष्ट्र आहे, ते अजय अतुल स्वतः चंदनजी यांचे मोठे फॅन आहे. एका रियालिटी शोमध्ये स्वतः त्यांनी म्हणूनही दाखवले. चंदनजी कांबळे यांचा जन्म आळंदी येथे एका भक्तिमय आणि भजनी वातावरणात सहा सप्टेंबर एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये झाला. घरी भजनी, कीर्तन आणि भक्तिमय वातावरण होते. या वातावरणातच त्या संगीताचे आणि गायनाचे बाळकडू मिळतच गेले. आजोबांकडून, वडिलांकडून आणि भावाकडून त्यांना संगीत आणि गायनाचं शिक्षण मिळत राहिलं. भजन म्हणता म्हणता ते स्वतः गाण्याला चाल देऊ लागले. अशातच एक असा एक दिवस आला त्या दिवशीची सगळ्यांना आतुरतेने वाट होती. म्हणजे त्यांच्या जीवनामध्ये सुमित कॅसेट कंपनीने त्यांना एक एका गाण्याची ऑफर दिली आणि गाणं त्यांना एक नवीन ओळख निर्माण करून देणार होतं आणि ते झालं सुद्धा.
घडविलं पंढरपूर.
प्रचंड सुपरहिट झालं आणि चंदनजी कांबळे हे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचून गेले. जसे जसे त्यांची त्यांची नवीन नवीन गाणी येऊ लागली, तसेच प्रेक्षक त्यांची गाणी आवडीने ऐकू लागली.
हे पंचमीचा चांदन चमकतय लकलका, आंबा खेळती झोका.
करायचं हे त्यांचा विचार त्यांच्या मनात कुठेतरी घर करून होता. काळा तसे त्यांनी देवाची गाणी म्हणायला सुरुवात केली. जसे येडूसरूची गाणी, यल्लामाची गाणी, काळूबाईची गाणी, आंबाबाईची गाणी, खंडोबाची गाणी त्यांनी गायला आणि संगीत द्यायला सुरुवात केली आणि देवांचा आशीर्वाद म्हणून ती जात होती. ज्यावेळेस लोकसंगीत फक्त डबल मिनिंगसाठी ओळखलं जात होतं, असे तर चंदनजींना काहीतरी वेगळं करण्याची ही काहीतरी वेगळं करण्याचा विचार त्यांना स्वस्थ बसू देत नव्हता. म्हणूनच त्यांनी साध्या बोलीभाषेतील शब्दरचना करून आणि अशी काही गाणी तयार केली जी म्हातारी माणसं, तरुण माणसं आणि आजच्या पिढीला नाचायला भाग पडू लागली.
वो बुलाती है मगर जाने का नहीं.
कोणती गाणी पहाच.
अंबिका माय याला पदर चार काय पार्वता माफ्याची कळी अशी कारभारीन झाली बानू धनगर हलगी वाजती. पोतराज आलाय भेटीला लखबा.
चंदनजींच्या घरी प्रेक्षकांची गर्दी होऊ लागली आणि त्यांच्याकडून शिक्षण घेण्यासाठी शिष्यांची सुद्धा गर्दी होऊ लागली. परंतु नावाप्रमाणे चंदनजी परंतु मनाने साधा आणि एक माणुसकी असणारा माणूस शिष्यांना शिकवण्यास सुरुवात केली आणि त्यांना राहायला खायला आपल्याच घरी ठेवून घेऊन त्या गरीब शिष्यांना, जी शिष्य लांबून लांबून त्यांच्याकडे शिक्षण घेण्यासाठी येत होते, ज्यांच्याकडे पैसे नसतानाच, ज्यांच्याकडे पैसे शिक्षणासाठी पैसे नव्हते, राहायला घर नव्हती, अशातच चंदनजींनी आपल्या मनाचा मोठेपणा दाखवून राहत वास्तव्यास ठेवलं आणि आपल्या मुलाबाळाप्रमाणे त्यांचा सांभाळ करू लागले आणि आणि संगीताचे शिक्षणसुद्धा निस्वार्थपणे करत राहिले. म्हणतात ना, ज्याचा गुरु महान तर त्या शिष्यांना कधीच काही कमी पडत नाही. असाच आशीर्वाद देवाने त्यांना दिला आणि त्यांचे शिष्य जसे साजन बेंद्रे, सोनू साठे, अक्षय क्षीरसागर, अक्षय गरडकर आणि राधा खुडे, तसेच सध्या इंडियन आयडल गाजून आलेला अजय सकट, आकाश शिंदे यांचं नाव प्रत्येक महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आहे. यांची व्हिडिओ, यांचे सॉंग्स लाखो करोडो व्ह्यूज घेतात. आज त्यांचा प्रत्येक शिष्य स्वतःच्या पायावर उभा आहे.
यातच त्यांचा मोठेपणा आणि त्यांनी शिकवलेले शिक्षण, त्यांनी दिलेले दीक्षा यातून दिसून येते. अशा स्वार्थी जगात निस्वार्थ शिकवणारा गुरु ज्याला लाभला त्याचं चांगलंच होणार, यात शंका नाही. अशा एका महान गुरुला हा व्हिडिओ समर्पित. चंदन गुरुजीबद्दल काय अजून माहिती असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आज चंदनजींच्या घरी त्यांचा वारसा त्यांची दोन्ही मुलं गात आहेत. प्रत्येक वर्षीच्या गुरुपौर्णिमेला सुद्धा असंख्य गर्दी होते. त्यांच्या शिष्यांची, त्यांच्या शिष्यांच्या शिष्यांची गर्दी होते. म्हणजे बघा या माणसांनी काय कमवलंय. खूप लोकांचं प्रेम, प्रेम आणि प्रेम.
आठ वर्ष झाली त्या गोष्टीला, आठ वर्ष हा पोरगा माझ्याकडे आहे, दोन दिवस गेला तरी करमत नाही मला.